नमस्कार. सकाळी सकाळी जीजी आणि शशिकला त्यांच्या घरातील एक खोली साफ करत असतात. त्याच वेळेला मंजिरी तिथे येते आणि मंजिरी जीजीला विचारते, सकाळी सकाळी काय करतेस? तेव्हा जीजी म्हणते, अगं जय राहायला येतोय ना. हे ऐकून मंजिरीला धक्का बसतो. इकडे मंजिरी दुकानात आलेली असते आणि ती रायाला म्हणते, राया, काल रात्री आपण त्या जयला चांगलाच धडा शिकवला आणि त्याचाच राग म्हणून तो आज आमच्या घरी राहायला येतोय. हे ऐकून रायाला सुद्धा धक्काच बसलेला असतो. इकडे जय मंजिरीच्या घरी अंगणात आलेला असतो आणि ती म्हणत असतो, मला मला धडा शिकवलात काय, आता मी या घरात राहून दाखवणार. तेवढ्यात मात्र आतमधून खूपच धूर येतो आणि त्या धुरामुळे जयचा श्वास गुदमरत असतो. जय जीजीला म्हणतो, जीजी मला खूपच त्रास होतोय. तेव्हा लगेच पाठीकडून पेस्ट कंट्रोलवाला मोठ्याने बोलतो, मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे हवेतले सुद्धा किटाणू मारले आणि माणसातले सुद्धा. तेव्हा मात्र जय त्याच्याकडे रागाने बघत असतो. तेवढ्यात राया स्वतःच्या चेहऱ्यावरील मास्क बाजूला करतो. तेव्हा मात्र राया जयला बोलतो, तू कितीही प्रयत्न केलेस तरीसुद्धा मिस फायरच्या आयुष्यात मी तुला कधीच येऊ देणार नाही.